वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदराव दिघे साहेब, शाहू फुले आंबेडकरांना वंदन करून आज आपल्या अकोला येथे होत असलेल्या आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर जालिंदर भोर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सर्वप्रथम तर मी संगमनेर मतदारसंघ व शिवसेना अहमदनगर अहिल्यानगरच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा जो सन्मानाचा त्यांना जे नियुक्तीपत्र दिलं गेलं आहे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले यादी उपस्थित असलेले उपजिल्हा प्रमुख मारुतीराव मेंगाळ साहेब, बाळासाहेबजी भोर, सचिनजी शेटे, सुभाषराव येवले, महेश देशमुख, सुशांत गजे, जगन शेठ देशमुख, शिवाजीराव पाटोळे, संजय वाकचौरे, उपस्थित सर्व शिवसैनिक मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, निश्चितच लहानपणापासून बघत आलो आहे अकोला तालुक्यामध्ये धनुष्यबाण आणि त्याच्यामागे असलेला मोठा समूह. म्हणजे ज्यावेळेस राजकारण थोडं कळत होतं तेव्हापासून बघितलं की या अकोला तालुक्यामध्ये शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे व आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांच्या विचाराचे इथं सैनिक मोठ्या संख्येने आहे. परंतु मधल्या काही कालावधीमध्ये दुर्दैवाने शिवसेना या तालुक्यामध्ये थोडी कमी झाली होती, परंतु आपल्या भोर साहेबांनी त्यामध्ये पुढाकार घेतला आणि या तालुक्यातील शिवसैनिकांना जो आधार पाहिजे असतो तो आधार शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्याचं काम डॉक्टर भोर साहेबांनी केलं. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती करेल एकदा डॉक्टरांसाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. मारुतीराव मेंगाळांनी सुद्धा एक धाडसी निर्णय घेतला, त्यांच्या सहकारी सगळ्या टीमनी धाडसी निर्णय घेतला आणि ठाण्यासारख्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला. त्या प्रवेशानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आणि ज्या दिवशी आपल्या शिवसेनेचे दोन भाग झाले आणि जी खरी शिवसेना म्हणून आपण जे शिवसैनिकांची काळजी होती, कार्यकर्त्यांची काळजी होती, ती काळजी फक्त आपल्या सगळ्यांचे नेते शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब यांनी या काळजीपोटी हा निर्णय घेतला. कारण त्यांना शिवसेनेमध्ये काम करताना जो काही प्रकार त्यांनी जवळून बघितला, कारण त्यांचा संबंध हा प्रत्येक तळागाळातील शिवसैनिकापर्यंत होता, कार्यकर्त्यांपर्यंत होता. आजसुद्धा तुम्ही बघितलं असेल साहेब 24-24 तास म्हणलं तरी हरकत नाही, त्यांना डॉक्टर्स बऱ्यापैकी चार्जिंग करत असता आणि शिंदे साहेब एवढं मोठं काम महाराष्ट्रात आजपर्यंत कुठल्या नेत्याकडून झालेलं नाही असं मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून 350-400 कोटी रुपयाची मदत शिंदे साहेबांमुळे झाली. शिंदे साहेबांमुळे प्रत्येक समाजातील घटकाला एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा त्यांच्या माध्यमातून झालं. माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यालासुद्धा विखे पाटील आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून संधी मिळाली आणि ती ज्यावेळेस संधी मिळाली तर तुमच्यासारख्या संगमनेरातील सर्व माझ्या शिवसैनिक असेल, महायुतीचे पदाधिकारी असेल, यांनी तो एक धाडसी निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून एक परिवर्तन तिथं झालं. त्यामुळं संगमनेरमध्ये तर शिवसेना नावाला होती आणि तीसुद्धा अशी चर्चा केली जात होती का समोरचा जो यापूर्वीचा लोकप्रतिनिधी आहे हा शिवसेनेचे पदवाटप तिथं करत होता, उमेदवार ते देत होता, अशा प्रकारची चर्चा काँग्रेसच्या लोकांकडून त्यावेळेस होत होती. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा आमच्याकडे असलेला शिंदे साहेबांवर जनतेचा मोठा विश्वास होता, लाडक्या बहिणींचं मोठं योगदान होतं सगळ्या पद्धतीने. आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्याला पक्षात काम करताना समाजकारणावर जास्त भर दिला आहे, तेच आपल्याला अकोला तालुक्यामध्ये सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कमलाकर भाऊ कोतेंच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आपल्याला सगळ्यांना ही काळजी घ्यायची आहे का आपल्याला सुद्धा समाजकारण करून 20% फक्त आपण राजकारण करायचं आहे. ज्यावेळेस समाजातील प्रत्येक घटकापर्यंत तुम्ही पोहोचाल, तळागाळापर्यंत जाशाल, त्यांच्या अडीअडचणी समजून घेशाल, त्यांचे प्रश्न समजून घेणार, त्यावेळेस निश्चित ती व्यक्ती तुमच्या विचाराबरोबर तुमच्या पक्षाबरोबर बांधील राहते. आज संजय गांधी निराधार योजनेचं मी संगमनेरसारख्या ठिकाणी काम करताना मला जाणवलं, ज्यावेळेस मी अकोल्याची माहिती घेत होतो, संगमनेरपेक्षा जास्त प्रकरणं अकोल्यासारख्या ठिकाणी मंजूर होऊ शकता. आज आदिवासी बांधव असतील, खूप जणांचे प्रकरणं त्यांचे समस्या आहेत, मारुतीरावांनी भरपूर प्रयत्न केला आहे, ते करत आहेत अजूनसुद्धा. परंतु मारुतीराव मला आपल्याला सूचना राहील का संजय गांधी निराधार योजनेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला काम वाढवता येईल, कारण तुमच्याकडे खरी गरज आज अकोला तालुक्यात आहे आणि ते प्रकरणं करण्यासाठी सुद्धा जिथं जिथं तुम्हाला माझी गरज पडेल मला सांगा. संगमनेर पॅटर्न मला माहिती आहे कसा मी राबवला आहे, त्यामुळं त्याबाबत सुद्धा आपल्या बरोबर राहील. केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत नेणं गरजेचं आहे. आज बऱ्याचशा योजनांचा लाभ घेतल्यानंतरसुद्धा त्या आदिवासी बांधव असेल, ग्रामीण भागातील लोक असेल, यांना माहीत नाही नेमकी योजना कोणाची. जो जातो, जो पुढाकार घेतो, तो त्याचा फोटो लावतो, त्याचं चित्र लावतो आणि सांगतो ती योजना त्याची. आपल्याला तिथं कमी पडायचं नाही. महायुती म्हणून काम करताना शिंदे साहेबांनी आपल्याला सूचना दिल्यात. महायुतीमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन <clears throat> येणारी पुढील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्याला महायुतीचा झेंडा तिथं फडकवायचा आहे. आणि अकोल्यासारख्या ठिकाणी सुद्धा निश्चित मला वाटत नाही आपल्याला महायुती म्हणून इथं आपल्याला जिल्हा परिषद असेल, नगरची पंचायत समिती असेल, तर <clears throat> मारुतीरावांकडे पंचायत समितीचा अनुभवसुद्धा खूप चांगला आहे. जगन शेठ आहेत, ही सगळी टीम आहे, यांनी बऱ्यापैकी पुढं जाण्यासाठी लोकांना जो विश्वास पाहिजे होता तो विश्वास आज शिंदे साहेबांनी दिला आहे. शिंदे साहेबांच्या कामाचा आदर्श ठेवून माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता ज्यावेळेस सकाळी घरातून बाहेर निघतो तर रात्री घरी जाण्याचा टायमिंग माझा बी नसतो. रात्री 12-1 वाजेपर्यंत मी कार्यकर्त्यांचे वाढदिवस असेल त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा माझा प्रयत्न असतो. कारण ही जो विश्वास जनतेला आपल्यावरती आला आहे, शिंदे साहेबांवर जो विश्वास आहे, हा विश्वासाला आपल्याला कुठं तडा जाऊन द्यायचा नाही. आज साहेबांनी सुद्धा ठाण्यामध्ये शब्द दिला होता. त्यानंतर मी परवा चौंडी येथे होतो. चौंडीमध्ये सुद्धा अकोल्याच्या बाबतीत मारुतरावांनी सांगितलेल्या काही प्रश्नावर चर्चा केली तर साहेबांनी तत्काळ सांगितलं, बैठका तर होतील, बैठका नंतर घेऊ, पहिले अधिकारी मी तिथं पाठवतो, जे काय आहे ते मला सांग. म्हणजे बैठका घेऊन सूचना होणार त्यापूर्वीच अधिकाऱ्यांना सूचना होऊन अधिकारी इथे येतील, बघतील आणि बैठकीमध्ये जागेवरती तो निर्णय घेतला जाईल. अशा पद्धतीची तर आपली काम करण्याची शिंदे साहेबांची कार्यपद्धती आहे. शिंदे साहेबांच्या माध्यमातून विविध प्रश्न मार्गी लागू राहिले. आज माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये सुद्धा तरुणांचा प्रवेश चालला आहे. काल शहरामध्ये मोठ्या संख्येने प्रवेश झाला. अजून बरेच जण प्रवेशासाठी प्रलंबित आहे, विचार म्हणजे ते वेटिंगला आहेत. संगमनेरमध्ये 17 तारखेला शिंदे साहेब येणार होते. आपल्याला माझ्या जनसंपर्क कार्यालयाचे आपण सर्व लोकांचे अकोला असेल, संगमनेर असेल, प्रत्येकाचे संगमनेर स्तरावरती जे उपविभागीय कार्यालयात कामं आहेत ते अडू नये यासाठी एक संपर्क कार्यालय सुरू करतो. त्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सुद्धा शिंदेसाहेब संगमनेरमध्ये लवकरच येतात. परंतु मधल्या कालावधीमध्ये पावसाचा अंदाज आपल्याला येत नसल्यामुळं 17 तारीख जी ठरली होती आणि 17 तारखेलाच नेमका पाऊस झाल्यामुळं तो आपण प्रोग्राम आधीच थोडा साहेबांना विनंती करून पुढं ढकलला होता. तर लवकरच शिंदे साहेबांची तारीख मिळेल, त्यावेळेससुद्धा तुम्हाला सगळ्यांना अकोलेकरांना तिथं यायचं आहे. कारण संगमनेर आणि अकोल्याचं नातं यापूर्वी जे होतं, यापूर्वीच्या नेत्यांच्या बाबतीत जे होतं त्यापेक्षा वेगळं नातं आपल्याला निर्माण करायचं आहे. तुमचं आमचं नातं लहान मोठा भाऊ न ठेवता आपण सख्या भावासारखं ठेवून पुढं चालायचं आहे. तर तुमच्या सुखदुःखामध्ये निश्चित शिंदे साहेबांची मला सूचना आहे, त्यानुसार माझा पुढं तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा माझा प्रयत्न राहील. आपल्या आज ज्या काही पदाधिकाऱ्यांना नवीन नियुक्त्या मिळाल्यात, आज जबाबदारी मिळाली, आपल्याला पदं हे फक्त लेटर हेडपुरते आणि व्हिजिटिंग कार्डपुरते ठेवायचे नाही आहेत. तळागाळामध्ये युवकांना आज युवा सेनेचं महेशच्या माध्यमातून काम चाललंय. नवीन ज्या नियुक्त्या झाल्यात, आज युवकांना शिंदे साहेबांविषयी प्रचंड अट्रॅक्शन आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही तरुणांना फक्त हात देणं गरजेचं आहे. आपल्याकडे येण्यासाठी मोठा प्रवाह इच्छुक आहे. तुमच्या अकोल्यासारख्या ठिकाणी सुद्धा आज बऱ्याच जणांची इच्छा आहे, परंतु मधल्या काळात काही अडचणी होत्या. परंतु मेंगाळ साहेबांनी तुम्ही सगळ्या टीमने एक मोठं ऑपरेशन केल्यामुळं, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टरांनी ऑपरेशन केल्यामुळं आज तुमच्या मतदारसंघातील सुद्धा शिवसैनिकांना एक आशेचा किरण दिसलाय. नवीन पदाधिकाऱ्यांना पुन्हा मी शुभेच्छा देतो. आपल्याकडून चांगलं कार्य होईल.
केंद्राच्या राज्याच्या योजना प्रत्येकाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा. शिंदे साहेबांचे विचार पुढे घेऊन चला. पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषदसुद्धा पुढं आपल्याला चालायचं आहे. आपला महायुतीचा भाग म्हणून आपल्याला जर सन्मानाने वागणूक मिळाली तर आपल्याला बरोबर पुढं चालायचं आहे आणि नाही मिळाली तर आपण आपल्या नेत्यांच्या कानावर घालून पुढं जो काही निर्णय घ्यायचा आहे ते एकनाथराव शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्यानुसार आपल्याला सुद्धा अकोल्यामध्ये काम करायचं आहे. त्यामुळे पुन्हा मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं. आपल्या माध्यमातून अशीच अकोलेकरांची सेवा होत राहील अशी सदिच्छा व्यक्त करतो. डॉक्टर साहेबांना पुन्हा खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं विशेष प्रेम भूमिपुत्र म्हणून ते काम करतात आणि त्यांची कर्मभूमी ठाणा आहे, ज्या ठाण्यासारख्या ठिकाणी आज मला पोचायला सुद्धा शिंदे साहेबांपर्यंत वेळ लागू शकतो, परंतु डॉक्टरांना तिथं पहिली एंट्री मिळत असते. त्यामुळं तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे का डॉक्टर भोरसारखे आज आपल्याला मार्गदर्शक मिळालेत, त्यामुळे त्यांचंसुद्धा पुन्हा वाढदिवसानिमित्त अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी.